ऐकावं ते नवलच. पाकिस्तानात दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारीमध्ये निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीच्या रिंगणात दहशतवादी hafizsaeed याचा पक्ष उतरलाय. शिवाय त्याचा मुलगा तलहा सईद याने स्वतः उमेदवारी अर्ज दाखल केलाय. याची बातमी बाहेर येताच जगभरात सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. त्यातही भारतात याची कुजबूज जास्त आहे. अर्थात त्यामागे काही कारण आहेत आणि त्याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, News Dankaच्या जगाचा कानोसा या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. pakistan हे नाव जरी ऐकलं तरी डोळ्यासमोर चित्र येतं ते दहशतवादाला पोसणारा देश. pakistan हा दहशतवादाला खतपाणी घालतो. अनेक कुख्यात दहशतवादी संघटनांना पाकिस्तानने राजाश्रय दिलाय. या बाबी आता जगजाहीर आहेत. फोफावणारा दहशतवाद असेल किंवा अस्थिर असणारं सरकार असेल, यामुळे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला उतरती कळा लागली. पाकिस्तानचा विक्रम आहे की तिकडच्या एकाही सरकारने त्यांचा पाच वर्षांचा काळ पूर्ण केलेला नाही. सध्याच्या घडीलाही पाकिस्तानमध्ये काही बरी परिस्थिती नाहीये. महागाई गगनाला भिडली आहे, अंतर्गत वाद पेटलाय, राजकीय अस्थिरता आहेच. अशातच दोन हजार चोवीसच्या आठ फेब्रुवारीला पाकिस्तानमध्ये निवडणुका होणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. राजकीय पक्ष तयारीला लागलेले असताना कुख्यात दहशतवादी hafizsaeed याने जाहीर केलंय की त्याचा pakistan मरकजी मुस्लिम लीग म्हणजेच P M M L हा पक्ष पाकिस्तानच्या निवडणुकीत उतरणार आहे. याशिवाय हाफिजच्या पक्षाने संसदीय आणि राज्यांच्या विधानसभेच्या सर्व जागांवर आपले उमेदवार उभे करण्याचाही निर्णय घेतलाय आणि त्याचा मुलगा तलहा सईद हा निवडणुकीत आपलं नशीब आजमावणार आहे. ही नक्कीच खळबळजनक गोष्ट आहे. भारतासाठी तर जखमेवरची खपली काढण्यासारखी गोष्ट आहे. आणि याचं कारण म्हणजे hafizsaeed हा सव्वीस अकराच्या मुंबईत झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड आहे. या हल्ल्याला पंधरा वर्ष झाली आहेत, पण अजूनही एकही भारतीय हा त्या भ्याड हल्ल्याला विसरू शकलेला नाहीये. त्याच्या काळ्या आठवणी आजही मनात खोलवर रुजून आहेत. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ या दिवशी भारताच्या आर्थिक राजधानीच्या शहरावर म्हणजेच मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्याने संपूर्ण देशासह जग हादरलं होतं. समुद्राच्या मार्गाने दहशतवादी मुंबईत घुसले आणि त्यांनी मुंबईतल्या मोक्याच्या ठिकाणी हल्ले केले. दीडशेहून अधिक निष्पापांचा बळी यात गेला, तर शेकडोहून अधिक लोक जखमी झाले. तब्बल साठ तासांपेक्षा जास्त काळ दहशतवादी आणि पोलीस यांच्यात चकमक चालली. यातच दहशतवादी कसाब हाती लागला आणि हल्ल्याचे धागेदोरे पाकिस्तानमध्ये असल्याचं समोर आलं.
हळूहळू स्पष्ट झालं की hafizsaeed हा या हल्ल्याचा मास्टर माइंड आहे. पुढे भारताने त्याच्या अटकेसाठीची मागणी जोर लावून ठेवली होती. hafizsaeed हा lashkaretiaba या अतिरेकी संघटनेचा संस्थापक आहे. याशिवाय पाकिस्तानात तो जमात उद दावा ही संघटनाही चालवतो. lashkaretiaba या संघटनेची स्थापना एकोणीसशे ऐंशीच्या दशकात झाली होती. दोन हजार एक मध्ये या संघटनेला आंतरराष्ट्रीय पातळीवर दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात आलं. hafizsaeed याला संयुक्त राष्ट्र आणि अमेरिकेने आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केलेलं आहे. त्याच्यावर एक कोटी डॉलर्सचं बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलंय. hafizsaeed याचा पी एम एम एल हा पक्ष मिल्ली मुस्लिम लीगचा भाग आहे. मिल्ली मुस्लिम लीग ही खरं तर हाफिज सईदच्या जमात उद दावा या संघटनेची राजकीय शाखा आहे. दोन हजार अठरामध्ये राजकीय पक्ष म्हणून त्यावर बंदी घालण्यात आली होती. जमात उद दावावरही सुद्धा आता बंदी आहे. म्हणजे पाकिस्तानात सध्या चित्र काय आहे तर एका दहशतवाद्याच्या पक्षाला निवडणूक रिंगणात येऊ द्यायचं, त्याच्या मुलाला उमेदवारीचा अर्ज भरू द्यायचा. त्यातही विशेष म्हणजे सईदचा मुलगा तलहा जो निवडणुकीत उभा राहिलाय तो काही धुतल्या तांदळासारखा नाहीये. त्याचंही नाव दहशतवादी कारवायांमध्ये. बरं, हे पहिल्यांदा घडतंय तर असंही नाहीये. दोन हजार अठरामध्ये सुद्धा सईद याचा पक्ष निवडणुकीसाठी मैदानात उतरला होता, पण त्यावेळी त्याच्या पक्षाला विशेष काही करता आलं नाही. जनतेने त्यांना नाकारलं. ही अगदी थोडक्यात ओळख झाली हाफिज सईदची. पण त्याचा मुलगा तलहा हा दहशतवाद्यांची भरती करतो, शिवाय दहशतवादी कारवायांसाठी निधी गोळा करण्याचं कामही करतो. पाकिस्तानात त्याच्या हालचालींवर कोणतंही बंधन नाहीये. तलहा हा आपल्या सभांमध्ये भारत, इस्रायल, अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांविरुद्ध उघडपणे जिहादची धमकी देत असतो. शिवाय देशाला इस्लामिक कल्याणकारी राज्य बनवायचंय असं त्यांच्या पक्षाचं म्हणणं आहे. आता इतकं सगळं असूनही जग दहशतवादाविरोधात बोलत असताना पाकिस्तानला त्याचा काहीही फरक पडत नाही, हेच चित्र आहे. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर त्या हल्ल्याचा हाफिजच सूत्रधार असल्याचं स्पष्ट झाल्यावर जागतिक दबावामुळे हाफिजला अटक करण्यात आली होती. अर्थात पाकिस्तानला काही ते मनापासून करायचं नव्हतं, पण जागतिक दबाव आहे म्हणून अटक केली गेली. पण त्यानंतर त्याची जी बडदास्त ठेवली गेली ते पाहता ही अटक म्हणजे आंतरराष्ट्रीय समुदायाच्या डोळ्यात फेकलेली धूळ होती. हाफिजला पाकिस्तानने दोन वेळा दोन हजार आठ आणि दोन हजार नऊ मध्ये त्याच्या राहत्या घरी स्थानबद्ध केलं होतं. पण दोन्ही वेळेला पाकिस्तानचं सर्वोच्च न्यायालय हाफिजच्या मदतीला धावलं आणि हाफिजला मोकळं रान मिळत गेलं. भारतावर चिखलफेक करत राहणं, धमक्या देत राहणं अशा कुरापती त्याच्याकडून सुरूच होत्या. दोन हजार एकवीस मध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद विरोधी न्यायालयाने हाफिज सईदला दहशतवादी वित्त पुरवठा केल्याच्या दोन प्रकरणांमध्ये बत्तीस वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली होती. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याच्या या मास्टर माइंडला एकूण सात प्रकरणांमध्ये अडुसष्ट वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. पण पाकिस्तानची गुप्तचर संस्था I S आयच्या देखरेखीखाली तो तुरुंगात न राहता घरीच राहत असल्याच्या बातम्या समोर येतात.
आता खरं काय आणि खोटं काय हे पाकिस्तानमधल्या सरकारला आणि I S आयलाच माहीत. जगभरातल्या निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या दहशतवाद्यांसाठी सुरक्षित ठिकाण म्हणजे pakistan. आंतरराष्ट्रीय पातळीवर दहशतवादाला विरोध करायचा आणि दुसरीकडे पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांना सुरक्षा द्यायची असे धंदे pakistan आधीपासून करत आलाय. अगदीच दबाव आला तर दिखाव्यासाठी दहशतवाद्याला अटक करायची आणि नंतर लगेचच सुटका करून द्यायची. म्हणजे मी मारल्यासारखं करतो आणि तू रडल्यासारखं कर. त्यात चीनसारखा देश पाकिस्तानच्या या कुरापतींना खतपाणी घालत असतो. pakistan आणि चीन यांचे संबंध चांगले आहेत हे जगजाहीर आहे. चीनच्या आर्थिक मदतीवर पाकिस्तानची गुजरण होत असते. दुसरीकडे भारत pakistan असेल किंवा भारत चीन असेल या देशांचे संबंध ताणलेले आहेत हे सुद्धा स्पष्ट आहे. पण दहशतवादाच्या मुद्द्यावर पाकिस्तानची प्रत्येक वेळी पाठराखण करणं म्हणजे दहशतवादाला प्रोत्साहन देण्यासारखं आहे. म्हणजे थोडक्यात पाकिस्तानला मदत करून भारतावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न चीन करत असतो. एकीकडे दहशतवादाविरोधात भूमिका घ्यायची आणि जेव्हा त्यासाठी पावलं उचलायची वेळ येते तेव्हा मात्र पाऊल मागे टाकायचं. गेल्या काही वर्षांपासून आंतरराष्ट्रीय दहशतवादाच्या मुद्द्यावर चीनच्या भूमिकेची पुनरावृत्ती याच पद्धतीने होताना दिसते. pakistan स्थित काही दहशतवाद्यांना पाठीशी घालण्याचं काम चीनने अगदी नित्यनेमाने केलंय. भारत आणि अमेरिका या दोन देशांनी संयुक्तपणे लष्कर ए तोयबाचा उपप्रमुख अब्दुल रहमान मक्की याला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित करण्यात यावं यासाठी संयुक्त राष्ट्रात म्हणजेच युनायटेड नेशन्समध्ये प्रस्ताव ठेवला होता. भारत आणि अमेरिका दोन्ही देशांनी त्याला देशांतर्गत कायद्यानुसार दहशतवादी म्हणून घोषित केलंय. जेव्हा अमेरिकेसह भारताने मक्की याला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित करण्यासाठी सुरक्षा परिषदेच्या समिती अंतर्गत संयुक्त ठराव सादर केला तेव्हा हा प्रस्ताव भारताने सर्व सदस्यांमध्ये प्रसारित केला होता. याला इतर देशांनी पाठिंबा सुद्धा दिला. पण मक्कीला जागतिक दहशतवाद्यांच्या यादीत समावेश करण्याच्या प्रस्तावावर चीनने अखेरच्या क्षणी आडकाठी घातली, तांत्रिक अडथळा आणला म्हणजेच टेक्निकल होल्ड आणला. मक्की विरुद्ध पुरेसे पुरावे असूनही केवळ हेकेखोर वृत्तीने चीनने त्याला या यादीत टाकण्याला विरोध केला. हा अब्दुल रहमान मक्की हा hafizsaeed याचा मेहुणा आहे. शिवाय लष्कर ए तोयबाच्या अनेक कारस्थानांचं याने म्होरक्या म्हणून काम पाहिलेलं आहे. लष्कर ए तोयबासाठी फंड मिळवण्याचं काम करण्यामध्ये मक्कीची भूमिका होती. दहशतवादी संघटनेमध्ये तरुणांची भरती करायची, त्यांना कट्टरपंथी बनवायचं, हल्ल्याची योजना आखायची अशी कामं मक्की करायचा. विशेषतः jammukashmirमध्ये हिंसाचार घडवण्यामध्ये त्याची प्रमुख भूमिका होती. यापूर्वी pakistan स्थित आणि संयुक्त राष्ट्राकडून निषिद्ध असलेली दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदचा प्रमुख malunamasudazar याला सुद्धा ग्लोबल टेररिस्ट म्हणून घोषित करण्याच्या प्रस्तावावर चीनने रोख आणला होता. भारताने जेव्हा जेव्हा अझरला ग्लोबल टेररिस्ट म्हणून घोषित करण्यासाठी प्रस्ताव मांडला तेव्हा चीनने त्याला खोडा घातलाय.
lashkaretiabaचा दहशतवादी साजिद मीर त्यालाही चीनने पाठीशी घातलंय. आता नुकत्याच समोर आलेल्या अहवालानुसार jammukashmirमध्ये लष्करावर हल्ला करण्यासाठी दहशतवादी चीनने निर्मिती केलेले शस्त्र वापरतात हे उघड झालंय. दहशतवादी संघटना लष्करावर हल्ला करण्यासाठी चीनी शस्त्र, बॉडीसूट कॅमेरे आणि संपर्क साधनं वापरतात. पाकिस्तानी लष्कराला चीनकडून शस्त्र, कॅमेरे आणि दळणवळणाची साधनं ही नियमितपणे मिळतात. परंतु pakistan भारतात घुसखोरी करण्यासाठी आणि दहशतवादी हल्ल्यांसाठी या दहशतवादी संघटनांनाही साहित्य उपलब्ध करून देतो हा मुद्दा सुद्धा यामुळे अधोरेखित झालाय. आज या फोफावलेल्या दहशतवादाचा धोका हा फक्त भारतालाच आहे असं नाहीये, तो इतर देशांनाही तितकाच आहे आणि पाकिस्तानसारख्या दहशतवादाला पोसणाऱ्या देशालाही आहे. यावर्षी पाकिस्तानमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात एक हजाराहून अधिक लोकांचे बळी गेले. त्यात तर साडेतीनशे पेक्षा जास्त तर सुरक्षा दलांचे सैनिक आहेत. घातपाती कारवायांमध्ये वाढ झाल्याचं पाकिस्तानची सरकारी आकडेवारीच सांगते. एकीकडे आपणच दहशतवादाचा बळी आहोत असा कांगावा करायचा आणि दुसरीकडे हीच विषारी पिल्लावळ पोसत बसायचं असा दुटप्पीपणा पाकिस्तानने वर्षानुवर्ष केलाय. पाकिस्तानच्या दहशतवादी धार्जिणेपणाची सर्वाधिक किंमत भारताला मोजावी लागली. भारत द्वेषावर आधारलेलं राष्ट्रीय धोरण आता पाकिस्तानच्या अंगलट येत आहे. आज pakistan अराजकतेच्या उंबरठ्यावर आहे. महागाईने नागरिकांचं कंबरडं मोडलंय आणि लष्कराच्या प्रभावात असलेलं सरकार सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरतंय. चीनच्या मदतीने जी काही विकास कामं सुरू होती ती देखील आता रखडली आहेत. डबघाईला आलेल्या या मित्र देशाला मदतीचा हात चीनने आखडता घेतलाय. अन्यत्र अर्थसहाय्य मिळणं सुद्धा आता कठीण झालंय. दहशतवादाला पोचता पोचता राजकारभारावरचं लक्ष उडालं की अशी अवस्था होणारच होती. पाकिस्तानमधल्या दहशतवादी संघटनांकडे आज आधुनिक शस्त्र आहेत आणि आता ही पाकिस्तानसाठीच डोकेदुखी ठरताना दिसतंय. पाकिस्तानमधल्या जनमानसात सरकार विरोधात भूमिका निर्माण होताना दिसते. त्यांना आता विकास हवाय, सुखी समाधानी आयुष्य हवंय. इतर देशांच्या सोबत विकासाच्या स्पर्धेत त्यांना धावायचंय. पाकिस्तानमधले अहवाल असतील, लोकांच्या प्रतिक्रिया असणारे व्हिडिओ असतील, यातून आता हीच भावना दिसून येते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींसारखं खमकं नेतृत्व त्यांना हवंय. खरं तर भारत आणि pakistan हे एकत्रच स्वतंत्र झालेले दोन देश, पण दोन्ही देशांमधील तफावत म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे असं तिकडच्या लोकांना आता वाटू लागलंय आणि लोक त्यावर आपली मतं आता उघडपणे मांडू लागलेत. हाफिजचा पक्ष निवडणुकीत उतरलाय, त्याचा मुलगा उमेदवार म्हणून पुढे आलाय खरा, पण pakistan दहशतवादाला पोचतोय असं म्हटलं जातं, पण आता दहशतवादी पाकिस्तानला पोचतील असं म्हणायची वेळ आली. खरं तर हाफिजला दोन हजार अठरामध्ये यश मिळालं नव्हतं आणि आत्ताही ते मिळेल असं वाटत नाही. पण पाकिस्तानची भविष्यातली वाटचाल ही कोणत्या दिशेने होणार हे निवडणूक झाल्यावर आणि निकाल लागल्यानंतरच जास्त स्पष्ट होईल. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा News Danka आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.